शहर अध्यक्ष माजी नगरसेवक सदाशिव मामा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय भेटवस्तू देऊन सत्कार समारंभ अंबरनाथ पूर्व चंद्रसुमन हॉल, मोतीराम पार्क येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उल्हासनगरचे माजी आमदार पप्पू कलानी यांनी उपस्थित राहून सदाशिव मामा पाटील यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, रसिला डिसिल्वा, राजेलवा चिनवेलवा, दीपा एडमिन, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राजेश पाटील, उमेश तायडे, कृष्णा पाटील, बळीराम साबळे, भगवान महाजन, विनोद शेलार, राजेंद्र कांबळे, धनंजय सुर्वे, गणेश गायकवाड, राजू सूर्यवंशी, अप्पा पांढरे, बाळासाहेब पाटील, सुहास कुलकर्णी, सिंधुदुर्ग कलिबाग, राकेश महाजन, चेतन जाधव, गौतमी सूर्यवंशी, झुलेखा सय्यद, अर्चना पितळे, जया गाजरे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचं भान ठेवून मोठ्या गुणांनी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांच्या पाठीवर कुठेतरी आपला छाप पडली पाहिजे म्हणून हा सत्कार आम्ही 11 वर्षापासून विद्यार्थ्यांचा करत आहोत. आणि ते पण वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घेतो आहे. आणि याच्यामध्ये खूप आनंद वाटतो आपल्याला की आपले ही जी पिढी आहे ही शिकली पाहिजे, ही कुठेतरी मोठी व्हायला पाहिजे, यांना कुठेतरी आपण हातभार दिला पाहिजे म्हणून ही आठवण ठेवून त्यांचा आम्ही सत्कार आज करत आहोत. मी 11 वर्षे गेली ह्या 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो.
प्राजल कांबळे.
तर वाढदिवसाला कुठेतरी चांगलं काम करायला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या पाठीवर छाप पडली पाहिजे, कारण आजकाल विद्यार्थी शिकले पाहिजेत पुढं, हे शिकतील तर देश वाचेल आपला.
प्राजल कांबळे. बगदाने, आयुष बगदाने. आयुष बगदाने.
म्हणून यांची आठवण ठेवून आम्ही हा सत्कार सोहळा आयोजित करत असतो. गेली 11 वर्षे झाली.